श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी संजय आणि Sanjay Astroमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आजचा आपला विषय आहे की हनुमानाची सेवा, हनुमानाची पूजा कशी करावी आणि का करावी. हनुमान जय बजरंग बली, मारुती, संकटमोचन, बालाजी, संन्याशी बाबा, महारुद्र अवतार, रामदूत, वज्र हनुमान, वायुसुत, हनुमानाला वेगवेगळी नावं आहेत. सर्वशक्तिमान, चिरंजीवी आणि तुम्हाला सामर्थ्य देणारा, बल देणारा, शक्ती देणारा दैवत म्हणून आपण हनुमानाकडे बघतो. हनुमान म्हणजे काय? कशाची हानी कशावरती मात करतो तो हनुमान? तुमच्या अंतरंगामध्ये ज्या काही निगेटिव्ह गोष्टी आहेत, ज्या वाईट शक्तींचा संचार तुमच्या आतमध्ये आहे आणि त्या विकारानं तुमचं मन क्लेशित होतं, त्याचा अंत करणारा हनुमान. म्हणून हनुमानाला संकटमोचन म्हटलं गेलंय. भूतबाधा, प्रेतबाधा, अनंत अडचणीवरती मात करणारा हनुमान म्हणून आपल्याला हनुमानाची सेवा करायला सांगतात किंवा आपण परंपरेनुसार सेवा करत असतो. तर हनुमानाची सेवा कशी करायची किंवा हनुमानाची पूजा कशी करायची याविषयी मी काही तुमच्याशी सविस्तर बोलणार आहे. लक्षात घ्या की जेव्हा तुम्ही हनुमान मंदिरात दर्शनासाठी जाता आणि साहजिकच आहे की परंपरेनुसार आजपर्यंत आपण हनुमानाला श्रीफळ अर्पण करतो, ज्याला आपण नारळ म्हणतो, ते नारळ अर्पण करत असतो. तर तो नारळ कशा पद्धतीनं अर्पण करावा? आपण मंदिरात गेल्यानंतर तो नारळ सोललेला आपल्या दोन्ही हातात घ्या, हनुमानाच्या समोर जा, तो नारळ दोन्ही हातात घ्या, समोर जा, त्याच्या डोळ्यात डोळे घाला आणि तुमच्या अंतरातल्या ज्या काही गोष्टीसाठी तुम्ही हनुमानाकडे साकडं घालणार आहे ती गोष्ट सुस्पष्टपणे कुठलंही अंतरमध्ये न ठेवता जागृत डोळ्यांनी देवाच्या डोळ्यात डोळे घाला, त्याच्याकडे बघा, तुमच्या डोळ्यातला भाव हनुमानाला समजतो. त्याच्यानंतर तुम्ही जे तुम्हाला काही साकडं घालायचंय, मागणं मागायचंय हनुमानाकडे, ते अंतरंगातून अंतर्मनातून सुस्पष्टपणे कुठलाही पडदा मध्ये न ठेवता त्या लहरी तुमच्यात उमटू द्यात, त्याचा होरा तुमच्या बाजूने तयार होऊ द्या. वायुपुत्र हनुमान तुमच्या अंतरातल्या भावना त्याच्या कानावर जातील एवढं सुस्पष्टपणे जे काय मागायचंय, जे काय साकडं घालायचंय ते दुसरी कुठलीही गोष्ट मनात न आणता स्पष्टपणे ते भाव व्यक्त करा. तो नारळ तुम्ही हातात घेतलाय, त्याची शेंडी ही हनुमानाच्या मूर्तीकडे असावी, जेणेकरून हनुमानांच्या सात्विक आणि सकारात्मक लहरी किंवा एनर्जी त्या नारळात येईल. आणि तो नारळ तुम्ही जिथं जागा आहे तिथं जाऊन फोडा. फोडल्यानंतर काय करायचंय, फोडल्यानंतर त्यातला अर्धा जो भाग आहे तो स्थानिक देवालयाच्या तिथं ठेवायचा आहे, जेणेकरून तिथल्या देवस्थानाच्या परिसरातील जी प्रसादात्मक शक्ती आहे तो प्रसाद ग्रहण करतील किंवा त्यांच्यासाठी तो असेल, भूतप्रेत असतील त्यांच्यासाठी असेल, त्यामुळे ते शांत होतील. आणि जो दुसरा अर्धा प्रसाद जो आहे त्यातला प्रसाद आपण ग्रहण करायचा आहे, जेणेकरून हनुमानाच्या सकारात्मक लहरी त्या प्रसादात असतात, तो प्रसाद आपण ग्रहण केल्याने आपल्याला त्याचा नक्कीच लाभ होतो. काही लोक मंदिरात जातात, संपूर्ण नारळ अर्पण करतात, त्याच्या पाठीमागं त्यांची क्वचितच त्यागाची भावना असते, त्यामुळं त्यांना कधी कधी अशा आध्यात्मिक गोष्टीचा लाभ होत नाही. त्यामुळे तुम्ही हनुमानाची पूजा करत असताना किंवा हनुमानाला श्रीफळ अर्पण करत असताना जी पद्धत मी सांगितली आहे त्या पद्धतीनं करा. तुमचे भाव स्वच्छ आणि व्यवस्थित असावेत. तुमचं मागणं एवढं सुस्पष्ट असावं जेणेकरून त्याचा इतर लोकांना कुठला त्रास नाही होणार. आपल्या सुखासाठी, आपल्यासाठी आणि लोकांच्या कल्याणासाठी ते मागणं असावं. लवकरात लवकर तुमचं हे मागणं पूर्ण होईल. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही हनुमान मंदिरात जाता आणि तुम्ही संकटमोचन हनुमानाला तुमचं जे काही अंगावरती संकट आले किंवा तुमच्या कुटुंबावरती संकट आले, तुमच्या व्यवसायावरती संकट आले, तुम्ही जिथं नोकरी करताय त्या नोकरीच्या ठिकाणी संकट आले किंवा तुमची रोजनीती जी काय असेल, वेगवेगळ्या पद्धतीचं कर्म आपण करत असतो, त्या कर्मात कुठलं संकट येत असेल, कामात कुठली अडचण निर्माण होत असेल, त्यावेळेस आपण संकटमोचन हनुमानाच्या समोर जातो. पुन्हा एकदा त्याच्याकडे, त्याच्या डोळ्यात डोळे घालून बघा. तुमच्या अंतरंगातले भाव सुस्पष्टपणे आतल्या आत चिंतले पाहिजेत. तुम्ही ना तोंडातून आवाज ना पुटपुटणं. ज्यावेळेस तुम्ही हनुमानाशी एकरूप व्हाल, त्याच्या डोळ्यात डोळे घालाल, तेव्हा ऑटोमॅटिकच तुमच्या आतील ज्या भावना आहेत, ज्या तुमच्या मनोकामना आहेत, त्या लहरी तुमच्या शरीराभोवती फिरत असतील आणि ते सगळं हनुमानाला समजतं. तुम्हाला डोळे झाकायचे असले तर झाकू शकता, पण डोळे झाकल्यानंतर तुमच्या डोळ्यासमोर हनुमानाची मूर्ती पाहिजे. काही वेळेस काय होतं, डोळे झाकतात आणि माणसं फक्त मागणं मागतात, तुमच्या नजरेसमोर कोण नसतं, मग तुम्ही कुणाला मागता? ठीक आहे, देवाला समजतं, सगळ्या गोष्टी समजतात, पण आपले भाव जर सुस्पष्ट नसतील तर त्या वेदना सहजासहजी तिथपर्यंत पोचत नाहीत. तुम्ही डोळे झाकून जरी प्रार्थना करत असाल तरी तुमच्या अंतरीतला भाव एवढा सुस्पष्ट पाहिजे, तुमचा होरा एवढा सुस्पष्ट पाहिजे की एखादी गोष्ट मिळवण्यासाठी आपण जशा पद्धतीने झपाटलेलो असतो तशा पद्धतीने तुमच्या अंतरातले भाव तुम्ही परमेश्वरासमोर व्यक्त करा. त्याच्यानंतर त्या मूर्तीच्या पायाकडे बघा.
दोन्ही पायाने दोन्ही हाताने स्पर्श करा, हळूवार स्पर्श करा आणि आपण जसं मॉलिश करतो तसं न कळत हनुमानाचे पाय दाबा. त्यानं काय होतं, ज्या अंतरंगात आपल्या लहरी निर्माण झाल्या, जे व्हायब्रेशन आहे त्या व्हायब्रेशनची सगळी एनर्जी, आपली इच्छा, आकांक्षा आपण हनुमानाच्या पायावरती ठेवतो आणि त्याचा आपल्याला लाभ होतो. दुसरी गोष्ट, हे शरीर आहे, शरीर म्हणजे मंगळ. जर तुम्ही मांगलिक असाल तुमचा मांगलिक दोष कमी होतो. तुम्हाला शनीची पीडा असेल तर शनी पीडा कमी होते. त्यासाठी हनुमानाची पूजा, हनुमानाचे हनुमान चालिसा, हनुमानाचं भजन या सगळ्या गोष्टी लाभदायक ठरतात. तेव्हा हनुमानाची पूजा करत असताना या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही शनिवारी मंगळवारी हनुमानाच्या मंदिरात जात असाल, जर त्या परिसरात माकड असतील तर त्या माकडांना शेंगदाणे, गूळ असं खायला घाला, तुम्हाला अजून त्याचा चांगला लाभ होईल. खूप प्रकार आहेत, कशासाठी, कोणत्या गोष्टीसाठी हनुमानाची कशी पूजा करावी हे वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला गुरुजी सांगत असतात किंवा आपली पत्रिका बघितल्यानंतर तुम्हाला बऱ्याच वेळा असं ऐकायला मिळतं की तुम्ही 7 शनिवार करा, 7 मंगळवार करा, 16 मंगळवार करा, 21 मंगळवार करा, 21 शनिवार करा. वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या माणसांच्या किंवा त्या गुरुजींच्या अभ्यासानुसार तुम्हाला त्यांनी सांगितलेलं असतं. तरी सुद्धा हे लक्षात ठेवा की हनुमान मंदिरात गेल्यानंतर मी जी तुम्हाला विधी सांगितली आहे की अशा पद्धतीने जर तुम्ही हनुमानाची पूजा केली तर हनुमान तुम्हाला नक्कीच प्रसन्न होतील आणि त्याचा तुम्हाला लाभ होईल. हनुमानाची पूजा करत असताना ज्यावेळेस आपण ते साकडं त्यांना घालून झालेलं असतं किंवा आपल्या मनातले प्रश्न त्यांच्यासमोर बोलून झालेले असते, त्यानंतर त्यांना प्रार्थना करणं किंवा त्यांचं भजन करणं, त्यासाठी मंत्रोच्चार जो आहे तो बोलणं, तुम्ही किती वेळ बोलू शकता, 108 वेळा. 108 वेळाच का हेही मी तुम्हाला नंतर सांगेन. 108 याचा अर्थ काय आहे, त्याचे या युनिव्हर्सलशी नातं काय आहे, 108च माळा का जपाव्यात याविषयी मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये ते सविस्तर सांगणार आहे. तेव्हा तुम्ही सगळं झाल्यानंतर शांत बसा.
योग मुद्रेत बसा अथवा शरीर कुठेही अडचण होणार नाही किंवा अनकम्फर्टेबल असं वाटणार नाही, सुस्थितीत व्यवस्थित बसा. हनुमानाकडे बघा, त्याची मूर्ती तुमच्या डोळ्यात अंतर्मनात साठवून घ्या, हृदयात साठवून घ्या. डोळे झाका. आजूबाजूचा जो काय आवाज येतोय येऊ द्यात, तो ऑटोमॅटिक थांबेल, आपोआप थांबेल. तुम्ही डोळे झाका, हनुमानाची मूर्ती पूर्णपणे हृदयात बघा आणि आतल्या आत मनाचं अंतर न ठेवता जो उच्चारला जातो तो मंत्र, अंतर्मनातून जे तंत्र वापरलं जातं तो मंत्र तुम्ही आतूनच ओम हन हनुमंते नमः, ओम हन हनुमंते नमः, ओम हन हनुमंते नमः हा 108 वेळा जप करा. तुम्हाला त्याचा फायदा, त्याचा लाभ लवकरात लवकर झाल्याचं निदर्शनास येईल किंवा जाणवेल. तुम्हाला जर मी सांगितलेला विधी नक्कीच मनाला भावला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये खाली ओम ह हनुमंते नमः लिहा किंवा श्री स्वामी समर्थ असे कमेंट करा. धन्यवाद. तुम्हा सर्वांना सुखाचं, समाधानाचं, ऐश्वर्याचं आयुष्य लाभो एवढी हनुमान चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. बजरंग बली की जय.